इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरातील सिव्हिल लाईन परिसरातील अनुराधा सोसायटीमधील माजी सैनिकांचे घर फोडून चोरट्यांनी चौदा तोळ्याचे सोन्याचे दागिने व मोबाईल असा एकूण सात लाख चाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. ही घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत मनोहर वसंत शेळके, वय बासष्ट, राहणार अनुराधा सोसायटी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेळके हे माजी सैनिक असून दोन एप्रिल रोजी रात्री बाराच्या सुमारास ते घराला आतून कडी लावून बेडरूममध्ये झोपले होते. दुसऱ्या दिवशी पहाटे पाचच्या सुमारास ते झोपेतून उठले असता त्यांना घरात चोरी झाल्याचे दिसून आले. चोरट्याने शेळके यांच्या घराच्या बेडरूमचा ग्रिलचा दरवाजा उघडून त्यानंतर लाकडी दरवाजावर असलेल्या खिडकीतून हात घालून आतून लावलेले हुक काढून बेडरूममध्ये प्रवेश केला. टेबलवर असलेल्या चावीच्या साहाय्याने बेडरूममधील कपाट उघडून त्यातील सात लाख चाळीस हजारांचे सोन्याचे दागिने व मोबाईल फोन चोरून नेला. यामध्ये पाच ग्रॅमच्या दोन सोन्याच्या अंगठ्या, पस्तीस ग्रॅमचे सोन्याचे गंठण, पाच ग्रॅमच्या कानातील एक जोड सोन्याच्या रिंगा, पाच ग्रॅमचे एक जोड कानातील झुमके आणि पंधरा हजार रुपयांचा मोबाईल याचा समावेश आहे. या घरफोडीबाबत माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे तसेच शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली व चोराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक शिंदे हे करीत आहेत.